हाय, हॅलो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा वार सांगते, आज आहे गुरुवार आणि इकडे चाललेली आहे सकाळची गडबड, म्हणजे या दोघांचा चाललेला आहे राहिलेला होमवर्क आणि माझी स्वयंपाकाची गडबड. तुम्ही घड्याळात पहिलं पावणे नऊ वाजलेले होते, तर म्हणलं चला छोटासा व्हिडिओ बनवूया, गॅप नको ठेवायला, त्यामुळे म्हणलं आपलं जे काय करता ते शेअर करूया. जास्त काही मला शेअर करता येत नाही कारण स्टँड माझा बिघडलेला आहे, म्हणजे तो मोडलेलाच आहे, त्यामुळे म्हणजे तो स्टेबलच राहत नाही, पडतो सारखा. त्यामुळे मग इथे तिथे असा आता स्टँडलाच लावलेला आहे मोबाईल, पण तुम्ही पाहू शकता असा तिरका बसतो, सरळ तो बसतच नाही आणि मग इकडे तिकडे ठेवून व्यवस्थित नाही होत, त्यामुळे मग माझे व्हिडिओज येत नाही आहेत, तर त्यासाठी सॉरी. तर आज मी टिफिनला की नाही आर्या गौरांगला देणार आहे मुगाची उसळ पण नाही आणि आमटी पण नाही म्हणता येणार, अशी मध्यम असते ना अशी लपथपीत अशी देणार आहे भाजी. तर मूग मी शिजवून घेतलेले होते कुकरला आणि मग फोडणीला दिलेलं आहे, थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, ते एका बाजूला ठेवलं आणि मग दोघांपुरत्या चपाती करणार आहे, नंतर भाकरीसुद्धा करायच्या आहेत. तर सगळा स्वयंपाक बघा साडेनऊपर्यंत आवरावाच लागतो आणि शाळेत जायला काही वेळ नाही लागत, अगदी दोन तीन मिनटात पोचते शाळेमध्ये, जवळच आहे शाळा, आपल्या जुन्या ताईंना माहीत आहे. आणि त्यामुळे पावणे दहा, दहाला दहा कमी असेपर्यंत सगळं आवरून आपल्याला तयार राहावं लागतं. आर्या गौरांग माझ्या आधीच जातात, पावणे दहाला म्हणलं तरी ते जातात स्कूलमध्ये आणि मग मी नंतर म्हणजे त्यांचं सगळं भरून टिफिन वगैरे बॉटल्स द्यावं लागतं, म्हणजे कधी कधी ते भरतात, कधी कधी द्यावं लागतं भरून, बॉटल भरतात, टिफिन वगैरे मी त्यांना भरून देत नाही, उगाच सँडासँडी होते किंवा मग ते कमी घेतात, म्हणजे अर्धी चपाती हे असं, त्यामुळे मग देत ते मीच भरून टिफिन आणि मग त्यानंतर मग माझं आवरते आणि मग मी स्कूलला जात असते. तर असंच असतं रोजचं रुटीन. म्हणजे सहाला उठल्यानंतर बाकीची सगळी बेसिक कामं वगैरे, आंघोळी वगैरे, बंब पेटवून ते सगळं चालूच असतं, त्यात वेळ जातो. केरवार हे सगळं असतंच की घरातलं अंथरुणं काढणे वगैरे ते सगळं होतंच. त्यानंतर म्हणलं ते सगळं कुठे दाखवत बसा, मला नाही ते म्हणजे एवढं हे होत आणि त्यामुळे मी नाही शेअर करत सगळं ते, आपलं स्वयंपाकाचं थोडंफार दाखवत असते मी. आणि नवीन रेसिपीज काय खूप दिवसात झालं जास्त काही केलेल्याच नाही आहे, मध्ये केलेल्या होत्या पण ते पण शूट करणं नाही झालं मला. तर असं ज होत आहे सध्या, खूप चालढकल होत आहे व्हिडिओच्या बाबतीत. रोज म्हणते करूया करूया, पण काय होतं आहे काय माहिती, म्हणजे इच्छाच होत नाही आहे व्हिडिओज बनवायची.
असं वाटते की करूया करूया, पण करायला घेतलं की करू वाटत नाही. आणि व्ह्यूजसुद्धा खूपच डाऊन झालेले आहेत. तर कशामुळे काय माहिती, काय प्रॉब्लेम झाला आहे का काय यूट्यूबचा, तर असो. आणि आर्या गौरांगचा चाललेला होता अभ्यास, म्हणजे अंग आधी उठल्या उठल्या अभ्यास करायला घेतला त्यांनी, पुन्हा आंघोळ करून पुन्हा करायला बसलेले होते राहिलेला. तर मी त्यांच्याशी बोलत होते की आज मीटिंग आहे आणि तुमचे मार्क कळणार आहेत. तर आमच्या स्कूलमध्ये एक एंट्रन्स एक्झाम घेतली होती, म्हणजे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात ना, मंथन एक्झाम, त्याला कोणते विद्यार्थी बसवायचे किंवा कोणते नाही यासाठीची आम्ही एक एक्झाम घेतलेली होती मागच्या आठवड्यामध्ये. तर त्याचे मार्क वगैरे आज मीटिंगमध्ये आम्ही सांगणार होतो.
Lakhoji's Purpose Lakhojirao was a brave and valiant Sardar in the
तर बघा अशा प्रकारे मुलांचं रीडिंग, अभ्यास असं म्हणजे आपलं काम करत करतच मी घेत असते. कधी कधी अगदी त्यांच्याबरोबर बसूनसुद्धा घेत असते. तर पावणे दहा वाजून म्हणजे वाजलेलेच होते आणि चाललेलं आहे आता आवरायचं. तर बघूयात आता पुढचा व्लॉग बनवायला मिळतोय का, कधी वेळ मिळतोय. तर लाईक करा व्हिडिओला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला डेली ब्लॉग खरंच बघायला आवडणार असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इकडे गौरांगचं बघा काय चाललेलं आहे.